CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रेतीची अवैध वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टरवर महसूल विभागाची कुंभापूर परिसरातील कारवाई. मौदा तालुक्यातील रेतीघाट बंद असताना रेतीची अवैध वाहतूक सुरूच आहे. महसूल विभागाच्या पथकाने मौदा तालुक्यातील कुंभापूर परिसरात सोमवारी दिनांक 6 मे रोजी मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास केलेल्या कारवाईत विना रॉयल्टी रेती वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर पकडले. या दोन ट्रॅक्टरचे 12,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला, अशी माहिती तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांनी दिली. कुंभापूर शिवारातून वाहणाऱ्या कन्हान नदीच्या पात्रात अवैध रेतीचा उपसा करून रेती चोरून नेली जात असल्याची माहिती तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने महसूल विभाग पथकाने या शिवाराची पाहणी केली. त्यांना पात्रात रेती भरताना आढळून आले होते. नदीतच दोन्ही विनाक्रमांकाचे ट्रॅक्टर दिसले. नदीत दिसताच कर्मचाऱ्यांनी त्या ट्रॅक्टर चालकाची झडती घेतली. या कारवाईत 12.45 लाख रुपयांचा दोन्ही ट्रॅक्टर ट्रॉली आहेत आणि 5,000 रुपयांची दोन ब्रास रेती असा एकूण 12,59,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. हे ट्रॅक्टर कुंभापूर रेती घाटात रात्री 2 वाजता पोहोचले होते. या ट्रॅक्टरला जोडलेल्या ट्रॉलीत रेती आढळून येताच कर्मचाऱ्यांनी चालकाकडील कागदपत्रांची तपासणी केली. ही कार्यवाही ग्राम महसूल अधिकारी आशिष गोगलवार, जयवंत इंदुरकर, लिपिक दिलीप राठोड यांच्या पथकाने केली. मला सोमवारी सकाळी एका अज्ञात व्यक्तीचा फोन आला होता की रेतीचे अवैध ट्रॅक्टर सुरू आहे. त्यावर आला घालत कर्मचारी यांना सापळा तयार करायला सांगितला. असे केल्याने अवैध चालवणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करता आली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल पानतावणे.